Yogesh mobile shoppe धमाका ऑफर. कोणताही मोबाईल खरेदी करा, लकी ड्रॉ स्क्रॅच करा आणि मिळवा 10 लाख आणि इतर बक्षिसं. भव्य लोन मिळवा. फेब्रुवारीत फोन घ्या, एप्रिलमध्ये हप्ता भरा. महा एक्सचेंज ऑफर. जुना फोन द्या, नवीन फोन घ्या, ऑनलाईनपेक्षा स्वस्त दरात. बजाज फायनान्स 0% डाऊन पेमेंटवर 0% व्याजदर. TVS credit, Samsung finance. आमचा पत्ता वर्धम तिठा, पानबाजार, Kudal. मोबाईल क्रमांक 917506010.
शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे sindhudurgच्या दौऱ्यावरती येत आहेत. Kudalमध्ये आभार यात्रा होणार आहे. आपण ज्या ठिकाणी यात्रा भरणार आहे, ही जाहीर सभा भरणार आहे, त्याच ठिकाणी आहोत. आपण पाहतोय भव्य दिव्य असा स्टेज तर उभारण्यात येतोच आहे, पण त्याचप्रमाणे 20 ते 25 हजाराच्या संख्येनं या ठिकाणी नागरिक जे आहेत, कार्यकर्ते, पदाधिकारी हे मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. Kudal ST डेपोच्या या एकूणच ग्राउंडवरती, मैदानावरती ही भव्य दिव्य अशी सभा पार पडणार आहे. या निमित्तानं आमदार निलेश राणे यांचं शक्ती प्रदर्शन जे आहे ते मात्र या ठिकाणी अधोरेखित होणार आहे. एकूणच आपल्याबरोबर प्रवक्ते आहे शिवसेनेचे जोशी. जोशी सर, काय सांगाल, कशा पद्धतीनं उत्सुकता आता शिगेला पोचली?
नक्कीच महाराष्ट्राचे बंधू भगिनींचे, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे लाडके भाऊ, शिवसेनेचे मुख्य नेते आणि विद्यमान महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब महायुतीला महाराष्ट्रामध्ये मिळालेल्या यशानंतर आज तळ कोकणामध्ये प्रथमतः येत आहेत आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणचे दोन्ही आमदार सन्माननीय दीपकभाई केसरकर असतील, सन्माननीय निलेशजी राणेसाहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली भव्य दिव्य असा आभार दौरा या ठिकाणी आम्ही करतोय. आणि या ठिकाणी महायुतीतील प्रमुख पक्ष असलेला शिवसेना, या शिवसेनेला आजच्या या आभार दौऱ्याच्या माध्यमातून या ठिकाणी शक्ती प्रदर्शन करण्याची संधी मिळालेली आहे आणि त्यासाठी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, आमचे नेते आणि आमदार या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि आज आम्ही भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी करणार आहोत.
निश्चित. खरं तर पडते साहेब, आपण उबाठामधनं शिवसेनेत आलात, त्यानंतरचा हा मेळावा होतोय, एकूणच जाहीर सभा होते, शक्ती प्रदर्शन होणार आहे. या शक्ती प्रदर्शनामध्ये संजय पडतेंचा सहभाग किती असणार आहे?
नाही, शिवरात्र ज्यावेळी होती त्यावेळी या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते शिंदेसाहेब हे भराडे देवीच्या इथे दर्शनासाठी आलेले होते. तेथेच माझा शिवसेनेचे सरपंच आणि पदाधिकाऱ्यांना घेऊन प्रवेश झालेला होता. त्यावेळी त्यांना सांगितलं की ज्यावेळी आपण पुढच्या दौऱ्याला ज्यावेळी, त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की पुढच्या दौऱ्याला मी आभार आशीर्वाद घेण्यासाठी sindhudurgमध्ये येणार आहे. कारण आज या महायुतीमध्ये 3 आमदारापैकी 2 आमदार हे शिवसेनेचे निवडून आलेले आहेत. तिथे दीपक केसरकर आणि निलेशजी राणे साहेब. निलेशजी राणेंना मतदारसंघातून निवडून आल्यानंतर खऱ्या अर्थाने या Kudal मालवण मतदारसंघात कार्यकर्ते उबाठाचे विचारले आम्ही कधी यायचं, कारण निलेश राणेने ज्यावेळी खऱ्या अर्थाने विधानसभेची जे अधिवेशन चालू होतं आणि अधिवेशन चालू असताना जे प्रश्न मांडले या sindhudurg जिल्ह्याबद्दल Kudal मालवण मतदारसंघामध्ये, आणि त्यांनी सांगितलं की Kudal मालवण मतदारसंघ असा महाराष्ट्रामध्ये मी विकासाच्या बाबतीत एक मॉडेल आणि एक नंबरचा मतदारसंघ बनवणार आहे. कारण निलेशजी राणे पूर्वी खासदार राहिलेले आहेत, त्यांना चांगला अनुभव आहे आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यापर्यंत पोचणारा कार्यकर्ता म्हणजे निलेशजी राणे साहेब आहेत. कुठलंही काम असू दे, ते जे आक्रमक ज्यावेळी होतात निलेश राणे त्यावेळी कार्यकर्त्यांसाठी होतात, कार्यकर्त्यांची कामं होण्यासाठी होतात. त्यामुळे आमदार म्हणून आम्हाला ते मिळाले आहेत. या जिल्ह्याचे संपर्कमंत्री उदयजी सामंत साहेब, या आपले माजी पालकमंत्री आमचे दीपकभाई केसरकर, या संपर्क नेते इथले आपले रवींद्र फाटक साहेब, त्याचप्रमाणे उपनेते संजय आंग्रे, याचे जिल्हाप्रमुख आमचे दत्ता सामंत, संजू परब, हे सगळे पदाधिकारी जे जिल्हा संघटक रुपेश पाऊसकर सगळे आमचे लोक हे कामाला लागलेले आहेत. आणि अतिशय चांगल्या प्रकारे आजचा जो मेळावा आहे शिवसेनेचा मेळावा, याच्यामध्ये शिवसेनेचे शिवसैनिक तर असतीलच, पण उबाठाचे 8 ते 10, मगाशी दत्ता सामंत बोल 10 सरपंच, काही पंचायत समिती सदस्य, माजी सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, हजारो उबाठाचे कार्यकर्ते या प्रवेश Kudal मालवणमध्ये मतदारसंघातले करणार आहेत.
शिवसेनेची जाहीर सभा आणि उबाठाला खिंडार अशी परिस्थिती एकूणच या मंचावरती पाहायला भेटेल. सामंत पटेल साहेब, मी आपल्याकडे तर येणारच आहे, तत्पूर्वी पावसकर काय सांगाल, एकूणच उबाठाला खिंडार पाडण्याची परिस्थिती आपण सर्वजण उभे करताय, नेमकी काय परिस्थिती?
या ठिकाणी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री व आमचे नेते महाराष्ट्र राज्याचे एकनाथजी शिंदे साहेब येत आहेत. या ठिकाणी ज्यावेळी Kudal मालवणचे आमदार निलेश राणे हे मानकरी झाले त्यावेळीच उबाठाला खिंडार पडलेली आहे आणि भविष्यात येणाऱ्या जे जिल्हा परिषद असतील किंवा पंचायत समिती असतील ते Kudal मालवणमध्ये हे निलेश राणे साहेबांचे किंवा दत्ता सामंत असतील, संजय आंग्रे असतील, संजय पडते असतील यांच्या नेतृत्वात लढवले जातील आणि त्यात खरी ताकद काय आहे ती शिवसेने दिली. आज जो भव्य दिव्य मेळावा होतो याच्यात हजारोच्या संख्येने प्रवेश होणार आहे आणि जे येणार आहेत ते हजारोच्या शिवसैनिक येणार आहेत. ते त्याचा अर्थ असा आहे की ही जी 20,000 लोकं आहेत ते शिवसैनिकच असणार आहेत.
त्यामुळेच शिवसेनेची ताकद जी आहे ती या निमित्तानं अधोरेखित होणार आहे. अरविंद करलकर काय शब्दामध्ये सांगाल, उत्सुकता शिगेला पोचली आहे?
उत्सुकता एवढीच आहे की आम्ही ज्यावेळी शिवसेना शिंदेगट स्थापन झाला त्यावेळीपासून आम्ही सुरुवात तीपासूनच आम्ही पक्षासोबत आहोत आणि आता एवढा आनंद होतो आहे की त्याचा विस्तार एवढा मोठ्या प्रमाणात झाला आहे की शिंदेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि ते ते जवळजवळ निलेश राणे साहेबांनी ज्यावेळी प्रवेश केला त्याच्यानंतर दत्ता सामंत साहेबांनी जी धुरा हातात घेतली त्याच्यानंतर संजय आंग्रे म्हणा, आमचे संजय पडते म्हणा, की आता फाटक साहेब पण इकडे लक्ष देऊन आहेत आणि सगळ्यांनी एवढं लक्ष देऊन काम करत आहे, त्याच्यामुळे आम्हाला एक नवं चैतन्य असं आमच्यात निर्माण झालं आहे आणि आम्हाला अति आनंद होतो आहे की आमची शिवसेना आहे ती sindhudurgaत एक नंबरचा पक्ष म्हणून ओळखली जाईल.
युवा सेनेच्याही कशा पद्धतीने एकूणच ह्या मेळाव्यामध्ये ताकद आम्हाला पाहायला भेटणार आहे?
पूर्णपणे आज बघायला गेलं तर निलेशजी राणे साहेब आणि सन्माननीय दत्ता सामंत साहेब, आग्रे साहेब यांच्या माध्यमातून युवा सेनेला एक प्रचंड भरघोस असा ताकद आज आमच्या पाठीशी उभी राहिलेली आहे. आज महाराष्ट्रात आमचा स्ट्राईक रेट आहेच, पण sindhudurgaतसुद्धा 100% युवा सेनेच्या माध्यमातून आणि सन्माननीय सगळ्या नेत्यांच्या माध्यमातून जिल्ह्यात आमचा पक्ष एक नंबरला येईल, यात कोणताही वाद नाही. त्याचप्रमाणे आज बघत असाल पूर्ण सगळीकडे पूर्ण वातावरण भगवामय झालेलं आहे आणि लवकरच तुम्हाला हा पक्ष एक नंबरला sindhudurg जिल्ह्यात दिसेल. धन्यवाद.
एकनाथ शिंदेंचा आभार दौरा आणि उबाठाला खिंडार असं समीकरणच एकंदरीत आजच्या जाहीर सभेनंतर sindhudurgaत पाहायला भेटेल. राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, kokanshahi, Kudal.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला.